म्हणा.
काफर नाही मुकरब छत्रपती आणि छत्रपती म्हण. आणि छत्रपती कधी मरत नसतो, तो अमर आहे. त्याला एक नाही हजारो लाखो गजधोनी आहे. तुझ्या तंबूचं सोने गज दोन कोसानं होऊन दिसतो, पण छत्रपतींच्या जीव दोपटला तुला हजारो कोसानं होऊन दिसतो, चमकतो. सर्वसामान्यांच्या मनात दहशत नाही, विश्वास जागवतो. छत्रपतींना कोणी मारू शकत नाही, छत्रपतींचे कोणी हाल करू शकत नाही, कारण छत्रपती माणूस नाहीच, छत्रपती एक विचार आहे, विचार.
वा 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 वा. म्हणजे संपूर्ण Maharashtra ला या चिमुकल्याने संदेश दिलेला आहे की हा एक विचार आहे, Maharashtra च्या स्वाभिमानाचा विचार आहे आणि हा विचार Maharashtra च्या जनतेच्या मनात हा ठामपणे रुजलाय आणि छत्रपती दिल्लीच्या तख्तासमोर झुकणार नाही.
तो खूप फॅन आहे सर.
हा छत्रपती विचार जो आहे हा दिल्लीच्या तख्तासमोर झुकणार नाही, तो Maharashtra च्या स्वाभिमानासाठी कायम तळपत राहणार. Thank you. Jai Shivray.
Sir तर खूप मोठा फॅन आहे तुमचा.
Thank you sir.
तुझं नाव सांग. माही.
नाव का?
शाहू.
शाहू. हो हो.
संभाजी महाराजांच्या मुलाचं नाव शाहू आहे ना?
एवढं गेम नाही करायचं.
वा वा. Thank you.